उमरी मंदिर येथे श्री संत वियोगी महाराज यांच्या जन्मोत्सव यात्रेनिमित्त श्री क्लिनिकचे डॉक्टर मंगेश राऊत यांच्यातर्फे तज्ज्ञ अस्थिरोग तज्ज्ञ, neuro and spine surgeon, laparoscopic तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, नाक कान घसा तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, कार्डियाक तज्ज्ञ, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, नेत्रतज्ज्ञ, किडनी रोग तज्ज्ञ अशा प्रकारचे तज्ज्ञ उमरी बाजार येथे उपस्थित झाले होते. मोठ्या प्रमाणात तपासणी व औषध उपचार करण्यात आला. अंजनगाव दर्यापूर तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात शिबिराचा तसेच औषधीचा लाभ घेतला आहे. श्री क्लिनिकचे डॉक्टर मंगेश राऊत व इतर तज्ज्ञ यावेळी उपस्थित होते. काही नागरिकांनी आनंद व्यक्त केला की आम्ही या वियोगी महाराजांच्या यात्रानिमित्त आम्हाला मोफत उपचार व औषधी मिळत आहे. तसेच या शिबिराला माजी गृहराज्यमंत्री आमदार डॉक्टर रणजित पाटील प्रमुख उपस्थित होते. Doctor Rameshchandra Shelke, doctor Rajendra Kokate, doctor Rajesh Ubhad, doctor Sudhir Dongre, doctor Sanjay Patil, doctor Amol Nalat उपस्थित होते. विदर्भ न्यूजला प्रतिक्रिया देत असताना डॉक्टर मंगेश राऊत म्हणाले की आम्हाला संतांनीच सांगितले की गोरगरिबांची सेवा करा.
6 वर्षापासून आम्ही हे रोगनिदान शिबिर इथं आयोजित करतो आहे संत वियोगी महाराज यात्रा महोत्सवानिमित्त उमरी बाजार येथे. यावर्षीसुद्धा हे शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे आणि सर्व स्पेशालिटीचे डॉक्टर्स इथं उपलब्ध आहेत. शिवाय दातांसाठी दाताची ही अमरावतीवरून डेंटल कॉलेजची व्हॅनसुद्धा आहे आणि इथं दात काढणे, त्यात सिमेंट वगैरे भरणे हे आपण प्रोसिजर होत आहे. डोळ्यांसाठी आचार्य विनोबा भावे सावंगी मेघेवरनं टीम आलेली आहे. ते आपल्याला मोतीबिंदूचे रुग्ण बाहेर काढून त्यांचं ऑपरेटसाठी ते स्वतः घेऊन जाऊन ऑपरेट करून घेऊन येणार आहे.
ठिकाणी ज्या पद्धतीने दरवर्षीला आपण हा कॅम्प वाढवत असतो, या वर्षीला आपण भरपूर हा कॅम्प वाढवलेला आहे. मागच्या वर्षीपेक्षा जवळपास 5 ते 10 पट लोकांनी यावेळेला रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि जे लोक आलेले आहेत ते लोक समाधानी, सुखी दिसतात आहे. त्यांना जे जे औषधं पाहिजे आहे ते आपण औषधं पुरवतो आहे. त्याच्यामुळे एक आपल्या वियोगी महाराजाच्या संस्थानामध्ये सेवा कार्य केल्याचा एक आनंद मनापासून प्राप्त होतो. ही खूप मोठी भावना आहे, त्याचा मला अनुभव घेता आला.
पर्यंत 6 वर्षापासून आम्ही फक्त दंत मार्गदर्शन शिबिरच घेत होतो, पण या वर्षीला आम्ही अमरावतीवरून VYWS dental कॉलेजची मोबाईल डेंटल व्हॅनसुद्धा आणली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व दात काढणे, सिमेंट भरणे अशा प्रकारचे उपचार सध्या सुरू आहेत आणि याचा बरेच नागरिक फायदा घेत आहेत. धन्यवाद.